आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरूंदवाड येथील मुख्याधिकारी आशिष चौहान व अधिक्षक पुजा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होत नसल्याने पोलीस स्टेशनवर मोर्चा. कुरूंदवाड येथील पालिका मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पुजा पाटील यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी वारंवार निवेदने देऊन गुन्हा दाखल न केल्याने सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने येथील पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. दुपारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मुख्याधिकारी चौहान यांच्यावर गुन्हा दाखल केल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र दोन दिवसात कारवाई न झाल्यास बेमुदत शहर बंद करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. सुमारे चार तासाहून अधिक काळ आंदोलन सुरू होते, त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कारवाईबाबत आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने खाटमोडे पाटील निघून गेले. मुख्याधिकारी चौहान व कार्यालयीन अधीक्षक पाटील यांनी शहरवासियांबाबत चुकीचे वक्तव्य करून अपमानित केल्याचे ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने रहिवाशीयातून संतापाची लाट उसळली आहे. मुख्याधिकारी चौहान व पाटील यांच्या विरोधात शहरात विविध आंदोलने करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी सर्वपक्षीय कृती समितीने केली होती. मात्र पंधरा दिवस उलटले तरी गुन्हा दाखल न झाल्याने समिती पदाधिकारी यांनी येथील पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. यावेळी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना आंदोलकांनी चांगलेच धारेवर धरले. सुमारे चार तासाहून अधिक काळ आंदोलन सुरू होते. गुन्हा दाखल केल्याने बी पार्ट दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, वैभव उगळे, राजू आवळे, बाबासो सावगावे, बबलू पोवार, सुनील कुरुंदवाडे, वैशाली जुगळे, दयानंद मालवेकर, संजय अनुजे, आपासो भोसले, तानाजी आलासे, रघु नाईक, हर्षद बागवान आदी सहभागी झाले होते.
समितीच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीची काय कार्यवाही झाली आणि दिलेल्या मुदतीमध्ये काय कारवाई झालेली नसल्यामुळं या ठिकाणी सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांना या ठिकाणी यावं लागलं. आत्ता आल्यानंतर या ठिकाणी इथल्या पोलीस प्रमुखांच्या माध्यमातून जे काय समजलं त्याच्यामध्ये अजूनही आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं नाही. मात्र प्रशासनाला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचा ठिय्या हा तात्पुरता थांबवला आहे. या ह्याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने त्याच्यावरती जर काय कारवाई नाही झाली आणि पोलीस स्टेशनात या कामामध्ये हलगर्जीपणा करून कुरुंदवाडच्या जनतेला वेठीला धरायचं काम केलं, एका बाजूला कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार असताना या माणसानं कुरूंदवाड शहरवासियांच्याबद्दल काय भावना व्यक्त केल्यात याची ऑडिओ क्लिप सगळ्या या संपूर्ण शहर आणि परिसरामध्ये फिरलेली आहे. एवढा बेफिकीरपणा अशा पद्धतीनं कामचुकारपणानं किंवा भ्रष्टाचार असणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीमागं जर प्रशासन उभं राहत असेल तर निश्चितपणाने ही निंदनीय बाब आहे. आणि म्हणून या तालुक्यातला एक सजग नागरिक म्हणून अशा पद्धतीनं समाजामध्ये उद्ध्वंस होईल, उद्रेक होईल अशी कुठल्याही प्रकारची भावना या ह्याच्यामध्ये असू नये म्हणून या ठिकाणी तात्पुरतं दोन दिवसाचं सवलतीनं चर्चेच्या दरम्यान अशा पद्धतीचा तोडगा आपण काढलाय. दोन दिवसानंतर जर ही कारवाई नाही झाली तर या ठिकाणी सगळं सर्वपक्षीय लोकांच्या माध्यमातून कुरूंदवाड शहराला व्यापाऱ्यांना आवाहन करून बंदचा आदेश देऊन याच ठिकाणी आम्ही ठिय्या मारणार.
अधिकारी आशिष चौहान यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करून चौदा ते पंधरा दिवस झाले. गेल्या चौदा तारखेला कुरूंदवाड शहराच्या वतीनं साखळी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद करतो, पण मंगळवार झाला काल. आज सकाळी साडेदहा वाजता ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला अजून गुन्हा नोंद करायचा होता. विधी व न्यायकडून त्यांच्या सरकारी वकिलाकडून जे कलम घालून त्यांना पत्र आलं, त्या पत्राच्या आधारावर त्यांनी आता गुन्हा नोंद करून घेतलेला आहे व दोन दिवसात त्याला त्याची चौकशी करतो व त्याच्यावर कारवाई करतो असा शब्द दिलेला आहे. आम्ही कुरूंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पुन्हा एकदा साहेबांना आव्हान आणि विनंती करतो, दोन दिवसात जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर शुक्रवारपासून कुरूंदवाड बेमुदत बंद करण्यात येईल.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.